चाळीसगाव शहरातील घाटरोड परिसरातील आलिम टेलर यांच्या मालकीच्या सागर जनरल स्टोर्सला पहाटे 1:30 वाजेच्या सुमारास अचानक आग लागली. आगीच्या ज्वाला इतक्या तीव्र होत्या की संपूर्ण दुकान जळून भस्मसात झाले असून सुदैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नाही. आग लागल्याची वार्ता वाऱ्यासारखी पसरताच चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी तातडीने दाखल झाले व तातडीने अग्निशामन दलालाही पाचारण करण्यात आले. अग्निशामन कर्मचारी व पोलिसांच्या शर्थीच्या प्रयत्नाने साधारण तासाभरात त्यांना या आगीवर नियंत्रण मिळवता आले आहे. सदरची आग ही इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किटने लागली असावी असा प्राथमिक अंदाज वर्तविला जात आहे. या आगीमुळे परिसरातील लाईटही बराच काळ बंद करण्यात आली होती. अचानक लागलेली ही आग या परिसरातील दुसरी घटना असल्याने नागरिकांमध्ये वेगवेगळे तर्कवितर्क लढविले जात आहे.
साप्ताहिक बसवभूमिकासह PBN 24 न्यूजसाठी संपादक विजय गवळीसह तालुका प्रतिनिधी कुशाल मोरे, चाळीसगाव.